आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
प्रजेकडून कर घेणं आवश्यक आहे, पण आमच्या विचाराप्रमाणे राजाला कर त्याच प्रकारे घेतला पाहिजे जसा सूर्य जमिनीवरून जल शोषून घेतो. जलाशयात आणि नद्यांमध्ये जिथे जल अधिक आहे तिथून अधिक जल आणि भूमीवर जिथे जल कमी आहे तिथून कमी. पाणी शोषून त्याचे मेघ तयार केले जातात आणि मेघ तेच जल पृथ्वीवर परत पाठवतात.
महाराज, जर आपली आज्ञा असेल तर नगरश्रेष्ठ धर्मपाल आपल्या सेवेमध्ये नागरिकांकडून काही निवेदन करण्यासाठी आले आहेत.
आम्ही त्यांची समस्या जाणतो. काही नागरिकांना अशी शंका आहे की राज्याकडून त्यांचा कर वाढवला जाईल, परंतु त्यांची शंका निराधार आहे. आपण सगळे साधारण प्रजेकडून अवास्तव कर घेण्यासाठी कधीही सहमत नाही होऊ शकत. प्रजेकडून कर घेणं आवश्यक आहे, पण आमच्या विचाराप्रमाणे राजाला कर त्याच प्रकारे घेतला पाहिजे जसा सूर्य जमिनीवरून जल शोषून घेतो. जलाशयात आणि नद्यांमध्ये जिथे जल अधिक आहे तिथून अधिक जल आणि भूमीवर जिथे जल कमी आहे तिथून कमी. पाणी शोषून त्याचे मेघ तयार केले जातात आणि मेघ तेच जल पृथ्वीवर परत पाठवतात, पण भूमीवर सगळीकडे योग्य वृष्टी करून. हेच राजाचं कर्तव्य आहे की राज्याच्या प्रमुख व्यक्तींकडून गोळा केलेला कर प्रजेच्या हिताच्या कामांसाठी सम प्रमाणात वाटून देणे. आपण सर्वसाधारण लोकांना निश्चिंत करा.
महाराज, सर्वसाधारण लोकांच्या वतीने आम्ही आपले आभार मानतो.